कार्यालयाची तोडफोड तोडफोड केल्याप्रकरणी पाच जणांना अटक. उद्योजक सुशील केडी यांनी राज ठाकरेंची माफी मागितली आहे. राज ठाकरेंनी वेगवेगळ्या मुद्द्यांवर घेतलेल्या ठाम भूमिकेचं आपण स्वागत करतो. मनसेनं दणका दिल्यानंतर सुशील केडिया वठणीवर. मोबाईल दुकानाच्या हिंदी भाषिक मालकाकडून व्हिडिओ शेअर, आम्ही मराठीतच बोलणार अशा आशयाचा व्हिडिओ. मराठी वृत्तवाहिन्या, मराठी वृत्तपत्र हे या लढ्यात ठामपणे उभे राहिले, त्यांचंही अभिनंदन. राज ठाकरेंची एक्सपोस्ट. भाषणात उल्लेख करायचा राहिल्यानं राज ठाकरेंकडून दिलगिरी व्यक्त. ठाकरेंच्या शिवसेनेकडून राज आणि उद्धव ठाकरेंचा एकत्र फोटो पोस्ट करण्यात आलाय. महाराष्ट्राचे वाघ असा पोस्टमध्ये उल्लेख आहे. सुप्रिया सुळेंकडून राज आणि उद्धव ठाकरेंचा एकत्र फोटो पोस्ट. महाराष्ट्राच्या जनमानसाला सुखावणारा हा क्षण, सुळेंची पोस्ट. तमिळनाडूचे मुख्यमंत्री एम के स्टालिन यांच्याकडून ठाकरे बंधूंच्या एकीचं स्वागत. त्रिभाषा सूत्राच्या विरोधातील वादळ आता महाराष्ट्रापर्यंत पोहोचलंय. हिंदीच्या मुद्द्यावरून एम के स्टालिनची एक्सपोस्ट. मराठीच्या गोंडस नावाखाली उद्धव ठाकरेंनी सत्ता गेल्याचं शोकगीत गायलं. बावनकुळेंची उद्धव ठाकरेंवर टीका. विजयी मेळाव्याला राजकीय रंग द्यायचा नाही असं राज ठाकरेंनी सांगून देखील उद्धव ठाकरेंनी दिला, उदय सामंतांची प्रतिक्रिया. विजयी मेळाव्यात uddhav thackeray दादा कोंडकेंच्या रोलमध्ये. उद्धव ठाकरेंनी दादा कोंडकेंचे सिनेमे पाहणं बंद करावं, भाजप आमदार परिणय फुकेंची उद्धव ठाकरेंवर टीका. ठाकरे बंधू एकत्र आले ही चांगली गोष्ट आहे, मात्र एकत्र यायला एवढी वर्ष का लागली, मंत्री आकाश फुंडकरांचा सवाल. ठाकरेंच्या विजयी मेळाव्यानंतर धाराशिवमध्ये मनसेचा आनंदोत्सव, एकमेकांना पेढे भरवत कार्यकर्त्यांकडून आनंद व्यक्त. संयुक्त महाराष्ट्र असताना गुजरात महाराष्ट्र एकत्र होता आणि आपणही त्यामध्ये होतो, शिंदेंच्या शिवसेनेचे खासदार आणि केंद्रीय मंत्री प्रतापराव जाधव यांचं वक्तव्य. devendra fadnavis आंकडून त्यांच्या नव्या पॉडकास्ट मालिकेसंदर्भात घोषणा करण्यात आली आहे. आषाढीच्या मुहूर्तावर नवी सुरुवात करतोय अशा आशयाची त्यांनी एक्सपोस्ट केली आहे. आजपासून ही पॉडकास्ट मालिका पाहता येईल असा पोस्टमध्ये उल्लेख आहे. केंद्रीय मंत्री नितीन गडकरींना बायपास महामार्गावर पाय ठेवू न देण्याची भाषा करणाऱ्या काँग्रेस खासदार प्रशांत पडोळेंचा यू टर्न, गडकरींच्या पाया पडून आशीर्वाद घेत केलं कामाचं कौतुक. सुधीर मुनगंटीवारांकडून खत वितरणातील गैरप्रकारांविरोधात पोलिसांमध्ये तक्रार. चंद्रपूरच्या बल्लारपूर पोलीस ठाण्यात खतांच्या लिंकिंगची जबरदस्ती करणाऱ्या एका अतिशय प्रसिद्ध कंपनीविरोधात अधिकृत तक्रार दाखल करण्यात आली आहे. उपमुख्यमंत्री ajit pawar माळेगाव सहकारी साखर कारखान्याचे नवे चेअरमन, तर व्हाईस चेअरमनपदी संगीता कोकरे यांची नियुक्ती.
अजित पवारांच्या अध्यक्ष निवडीवर विरोधकांचा आक्षेप. ब वर्ग गटातून निवडून आलेल्या उमेदवाराला चेअरमन होता येत नाही, विरोधकांचा दावा. माळेगाव साखर कारखान्याच्या चेअरमनपदी ajit pawar, चंद्रराव तावरेंचा अजितदादांच्या नियुक्तीवर आक्षेप. दोन कोटी सत्तेचाळीस लाख लाडक्या बहिणींना जून महिन्याचा हप्ता वितरणाला सुरुवात झाली आहे. मंत्री आदिती तटकरेंची माहिती. तर लाडकी बहीण योजना कायमस्वरूपी सुरू राहणार असल्याचं केलं स्पष्ट. राज्यातील अनेक भागांमध्ये अतिमुसळधार पावसाचा इशारा. ठाणे, पालघर, रायगड, रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग या जिल्ह्यांना हाय अलर्ट देण्यात आलाय. नाशिकमध्ये सुरू असलेल्या मुसळधार पावसामुळे गंगापूर धरणातून चार हजार सहाशे छप्पन्न तर दारणा धरणातून सहा हजार सहाशे बेचाळीस क्युसेक पाण्याचा विसर्ग. नदीकाठी राहणाऱ्या नागरिकांना सतर्कतेचा इशारा. कोल्हापुरातील वारणा धरणाच्या पातळीत वाढ, धरणातून चार हजार पाचशे क्युसेकनं विसर्ग सुरू. सांगलीच्या चांदोरी धरणातून चार हजार पाचशे क्युसेक वेगानं विसर्ग, वारणा नदीकाठच्या गावांना सतर्कतेचा इशारा. वाशिम जिल्ह्यात पावसाची जोरदार हजेरी, बरसणाऱ्या पावसामुळे शेतीला पोषक ठरणार. चंद्रपूर शहरासह जिल्ह्यात मुसळधार पावसाची हजेरी, मुसळधार पावसामुळे शेतकऱ्यांना दिलासा. कोल्हापूरच्या राधानगरीमध्ये पालकमंत्री प्रकाश आबिटकर शेताच्या बांधावर गेले. भर पावसात भात रोपांची त्यांनी लागवड केली, तर शेतकऱ्यांसोबत देखील त्यांनी झुणका भाकरीचा आनंद घेतला. यवतमाळच्या ढाणकीमध्ये पाणी टंचाई विरोधात आझाद समाज पक्षाचं जलसमाधी आंदोलन. पन्नास दिवसातून एकदा पाणी पुरवठा होत असल्यानं नागरिक त्रस्त आहेत. बीडमधील शेतकऱ्यांचा शक्तीपीठ महामार्गाला विरोध कायम. मोजणीसाठी आलेल्या अधिकाऱ्यांसमोर शेतकऱ्यांची जोरदार घोषणाबाजी. फुकट्या रेल्वे प्रवाशांवर कारवाईचा धडाका. पश्चिम रेल्वेनं एप्रिल ते जून महिन्यात केली अठ्ठावन्न पूर्णांक एकोणऐंशी कोटींची दंड वसुली. पश्चिम रेल्वेवर विरार डहाणू भागामध्ये पालघर आणि बोईसर दरम्यान आज ब्लॉक कालावधीत बोईसर ते वसई आणि डहाणू रोड ते बोरिवली हा मार्ग बंद राहील. मध्य रेल्वेच्या माटुंगा मुलुंड अप आणि डाऊन जलद मार्गावर आज अकरा ते चार वाजेपर्यंत मेगा ब्लॉक. सीएसएमटी आणि ठाणे दरम्यान सकाळी साडेदहा ते तीन वाजेपर्यंत जलद मार्गावरील सेवा माटुंगा स्थानकावर डाऊन धीम्या मार्गावर वळवल्या जातील. पनवेल आणि ठाणे दरम्यानच्या ट्रान्स हार्बर सेवा आज सकाळी अकरा ते दुपारी चार पर्यंत बंद राहतील. ब्लॉक काळात सीएसएमटी ते वाशी विभागात विशेष लोकल चालतील, तर ठाणे वाशी ते नेरूळ स्थानकांदरम्यान ट्रान्स हार्बर लाईन सेवा उपलब्ध. रायगडच्या कर्जत स्थानकावर धावत्या लोकलमधून महिलेनं उडी घेतली, पोलिसांनी प्राण वाचवलेत. ही घटना सीसीटीव्हीमध्ये चित्रित झाली आहे.
मुंब्रा रेल्वे फास्टट्रॅकवरती पुन्हा अपघात, एक व्यक्ती जखमी अवस्थेत आढळला. रेल्वे ट्रॅक ओलांडताना अपघात झाल्याची माहिती आहे. एकशे बावीस कोटींच्या न्यू इंडिया कोऑपरेटिव्ह बँक अपहाराप्रकरणी लखनौमधून आरोपीला अटक, सात जुलैपर्यंत पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे. वाशिममध्ये दुचाकी चोरणाऱ्या टोळीचा पर्दाफाश, चोरीच्या सात दुचाक्या ताब्यात, वाशिमच्या गुन्हे शाखेची कारवाई. लक्ष्मण हाकेंनी अजित पवारांबाबत केलेल्या वक्तव्याचे अमरावतीत पडसाद. हाकेंच्या पुतळ्याला चपला मारत राष्ट्रवादी काँग्रेसकडून निषेध व्यक्त. यावेळी पोलीस आणि कार्यकर्त्यांमध्ये बाचाबाची झाल्याचं पाहायला मिळालं. बीडमधील अल्पवयीन विद्यार्थिनीचा लैंगिक छळ प्रकरणी आरोपी विजय पवार आणि प्रशांत खाटोकर या दोघांची न्यायालयीन कोठडीत रवानगी झाली आहे. नालासोपाऱ्यातील साई राज अपार्टमेंट कोसळल्यानंतर पालिकेकडून खबरदारी, तडा गेलेल्या आजूबाजूच्या इमारती देखील पाडण्यात येणार. अहिल्यानगर जिल्ह्यात घरफोडी करणाऱ्या दोघांना अटक करण्यात आली आहे. स्थानिक गुन्हे शाखेने ही कारवाई केली. आरोपीकडून तब्बल पंचवीस तोळे सोनं, एक पिस्तूल, तीन जिवंत काडतुसं आणि रोख रक्कम जप्त. नाशिकमध्ये जुन्या वादातून पेट्रोल पंपावरील दोन कामगारांना मारहाण, ही घटना सीसीटीव्हीमध्ये चित्रित झाली आहे. कोल्हापुरातील सीपीआर रुग्णालयात अत्याधुनिक सेवा सुविधांचा लोकार्पण सोहळा पार पडला. यामध्ये क्ष-किरण यांसारख्या अत्याधुनिक सुविधांचा समावेश आहे. अहिल्यानगरमध्ये मोहरम उत्सव मिरवणुकीसाठी पोलीस सज्ज झालेत. मिरवणूक मार्गावर नऊशे एक्क्याण्णव पोलीस अधिकारी आणि कर्मचाऱ्यांचा बंदोबस्त तैनात असेल. अमरनाथ यात्रा सुरू झाली असून भाविकांची मोठी गर्दी झाली आहे. अनेक भाविक पवित्र गुहेतील शिवलिंगाचं दर्शन घेण्यासाठी पोहोचत आहेत. पंतप्रधान नरेंद्र मोदी ब्रिक्स शिखर परिषदेत सहभागी होण्यासाठी ब्राझीलला पोहोचले. रिओ दी जानेरो येथील गॅलेओ आंतरराष्ट्रीय विमानतळावर पंतप्रधान मोदींचं भव्य स्वागत करण्यात आलं. पंतप्रधान नरेंद्र मोदी जुलैच्या शेवटच्या आठवड्यात युकेला भेट देऊ देऊ शकतात. पंतप्रधान मोदी या महिन्यात मालदीवला देखील भेट देण्याची शक्यता आहे, सूत्रांची माहिती. इस्रायलसोबतच्या युद्धानंतर इराणचे सर्वोच्च नेते आयातुल्ला खमेनी पहिल्यांदाच तेहरानमधील एका कार्यक्रमात सहभागी झाले. तेहरानमध्ये आशुराशी संबंधित शोक समारंभात ते सहभागी झाले होते. बारा देशांवर आता डोनाल्ड ट्रम्प यांच्या टॅरिफचा हातोडा पडणार आहे. ट्रेड संदर्भातील पत्रांवर ट्रम्प यांची स्वाक्षरी. टॅरिफ संदर्भात देण्यात आलेली डेडलाईन संपण्यापूर्वी संबंधित देशांना नोटीस. टेक्सासमधील ग्वाडालुपे नदीला पूर, सत्तावीस जणांचा मृत्यू तर अनेक जण जखमी.
पीएनबी घोटाळ्यातील प्रमुख आरोपी नीरव मोदीचा भाऊ नेहल मोदी याला अमेरिकेत अटक करण्यात आली आहे. तेरा हजारांहून अधिक कोटींच्या पीएनबी घोटाळा प्रकरणी त्याला अटक करण्यात आली आहे. सैफ अली खान कुटुंबियांच्या पंधरा हजार कोटींच्या मालमत्तेच्या वादावर मध्य प्रदेश उच्च न्यायालयाचा निकाल. न्यायालयानं सैफ अली खान, त्याच्या बहिणी आणि आई शर्मिला टाकोर यांना मालमत्तेचे वारस घोषित करण्याचा कनिष्ठ न्यायालयाचा आदेश फेटाळलाय. नीरज चोप्रा क्लासिक या भालाफेक स्पर्धेत स्वतः नीरज चोप्रा ठरला विजेता. जगभरातील बारा भालाफेकपटू स्पर्धेत सहभागी. त्र्याऐंशी पूर्णांक सतरा मीटर लांब भालाफेक करत नीरजने तिसऱ्या थ्रोमध्ये बाजी मारली. आणि आता काही बातम्या सविस्तरपणे बघूयात. हिंदीच्या मुद्द्यावर ठाकरे बंधूंच्या एकीचं तमिळनाडूचे मुख्यमंत्री एम के स्टॅलिन यांनी स्वागत केलंय. भाषिक अधिकारांसाठी.